आपण कुठून आलो? या विश्वाची सुरुवात कशी झाली? हे प्रश्न आहेत ना, ते माणसाला अगदी सुरुवातीपासून पडले आहेत. आज आपण अशाच एका प्रवासाला निघणार आहोत, एका अशा रहस्याच्या शोधात जे वेळेच्याही पलीकडचं आहे.
हां, तोच प्रश्न आहे. बिग बँगच्या आधी काय होतं? विचार करा, जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा काय होतं? शून्य? की त्या शून्याच्याही पलीकडे काहीतरी होतं? याच प्रश्नाने मोठमोठ्या विचारवंतांना हजारो वर्ष हैराण करून सोडलंय. आणि याचं उत्तर शोधायला किंवा उत्तराच्या जवळ जायला आपल्याला एका अनपेक्षित ठिकाणी जावं लागेल, थेट प्राचीन भारतात, ऋग्वेदामध्ये. तिथे एक सूक्त आहे, नासदीय सूक्त. त्याला निर्मितीचं गीत असंही म्हणतात आणि तेच आपल्याला काहीतरी सांगू पाहत आहे.
तर ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलातलं हे एकशे एकोणतीसावं सूक्त आहे. आणि गंमत बघा, यात फक्त सात श्लोक आहेत. हो, फक्त सात. पण या सात श्लोकांमध्ये ऋषींनी असं काहीतरी मांडलंय की जिथे आजचं विज्ञान, मोठं तत्वज्ञान आणि गहन अध्यात्म या सगळ्यांच्या सीमा एकमेकांमध्ये मिसळून जातात.
चला तर मग बघूया काय आहे या सूक्तात. पहिलाच भाग आपल्याला थेट निर्मितीच्या आधीच्या काळात घेऊन जातो, एका अशा अवस्थेत जिचं वर्णन शब्दांत करणं खरंच खूप अवघड आहे.
सूक्ताची सुरुवातच बघा किती जबरदस्त आणि विरोधाभासी आहे. ऐका.
म्हणजे तेव्हा अस्तित्वही नव्हतं आणि अनस्तित्वही नव्हतं. आता हे कसं शक्य आहे? आपल्या बुद्धीला हे पटत नाही, बरोबर? कारण आपण प्रत्येक गोष्ट आहे किंवा नाही या दोनच चौकटीत बघतो. पण हे सूक्त आपल्याला सांगते की सुरुवात या दोन्हीच्या पलीकडे होती. विचार करा, काय असेल ती अवस्था?
सूक्त पुढे अजून स्पष्ट करतं, तेव्हा अवकाश नव्हतं, वरती आकाशही नव्हतं, मृत्यू नव्हता, मग अमरत्व तरी कुठून असणार? दिवस आणि रात्र यातला फरकच नव्हता. म्हणजे कोणताच भेद नव्हता, कोणतीच धुरी नव्हती.
मग ह्या सगळ्या नसण्यामध्ये काही होतं का? तर हो, सूक्त म्हणतं तिथे फक्त ते एक होतं, तदेकम. ते स्वतःच्याच शक्तीने श्वास घेत होतं, श्वासाशिवाय. म्हणजे त्याला बाहेरून कशाचीच गरज नव्हती. जणू काही त्या महाशून्याच्या काळजात एक सूक्ष्म स्पंदन होतं, फक्त तेवढंच.
बरं, मग या शांत स्थिर अवस्थेतून हे सगळं विश्व कसं तयार झालं? ती पहिली ठिणगी कुठून आली? सूक्त आपल्याला तेही सांगतं.
ही प्रक्रिया अगदी टप्प्याटप्प्याने घडली. सुरुवातीला अंधाराला अंधारानेच लपेटून घेतलं होतं. मग तपाच्या, म्हणजे एका प्रचंड उष्णतेच्या किंवा ऊर्जेच्या शक्तीतून ते एक साकार झालं. आणि मग मग आली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
काम म्हणजेच इच्छा, हीच होती मनाची पहिली ठिणगी, पहिलं बीज. हे खूप महत्वाचं आहे, कारण सूक्त असं म्हणत नाहीये की कुठला तरी स्फोट झाला. ते म्हणतंय की निर्मितीच्या मुळाशी एक इच्छा होती, एक चेतना होती. म्हणजे ही केवळ एक भौतिक घटना नव्हती, तर तिच्यामागे एक संकल्प होता. आणि आता आपण या चर्चेच्या सगळ्यात रंजक भागाकडे येतोय, जिथे हजारो वर्ष जुनं तत्वज्ञान आणि आजचं अत्याधुनिक विज्ञान एकमेकांसमोर उभे ठाकतायत. काय वाटतं, या दोघांमध्ये काही साम्य असू शकेल का? तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या तीन हजार वर्ष जुन्या काव्यात आणि एकविसाव्या शतकातल्या भौतिकशास्त्रात कमालीचं साम्य आढळतं. खरं तर ते अचंबित करणारं आहे. चला बघूया कसं ते. ही तुलना बघा. सूक्त म्हणतं ना अस्तित्व ना अनस्तित्व. विज्ञान काय म्हणतं? सिंग्युलॅरिटी किंवा क्वांटम व्हॅक्यूम, म्हणजे बिग बँगच्या आधीची एक अशी अवस्था जी आपल्या नेहमीच्या नियमांच्या पलीकडची आहे. सूक्त म्हणतं आंतरिक शक्ती किंवा स्वधा. विज्ञान म्हणतं आदिम ऊर्जा किंवा युनिफाईड फोर्स. आणि सगळ्यात भारी म्हणजे सूक्तातली काम म्हणजे इच्छेची कल्पना. काही शास्त्रज्ञ त्याची तुलना थेट कॉस्मिक इन्फ्लेशनशी करतात, म्हणजे विश्वाच्या निर्मितीला चालना देणारी एक प्रचंड शक्ती.
एवढंच नाही, सूक्तात जी एक मूलभूत अनिश्चितता आहे ती कुठेतरी हायझेनबर्गच्या अनिश्चिततेच्या तत्वाची आठवण करून देते. आणि गंमत म्हणजे नासाचे जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ कार्ल सेगन यांनी त्यांच्या कॉस्मोस या मालिकेत या सूक्ताचा उल्लेख केला होता. त्यांनी याला प्राचीन काळातल्या वैज्ञानिक विचारांचं एक धाडसी उदाहरण म्हटलं होतं. विचार करा.
पण थांबा, विज्ञान आणि तत्वज्ञानाची ही सगळी तुलना बाजूला ठेवा, कारण ह्या सूक्ताचं खरं सौंदर्य त्याच्या शेवटच्या भागात आहे, जिथे ते आपल्याला उत्तरांकडून थेट प्रश्नांकडे घेऊन जातं आणि आपल्याला आपल्या ज्ञानाच्या मर्यादांची जाणीव करून देतं. एवढं सगळं वर्णन केल्यावर सूक्त अचानक एक यू टर्न घेतं आणि विचारतं, पण खरंच कोणाला माहीत आहे? कोण ठामपणे सांगू शकेल की हे सगळं कुठून आलं? ही निर्मिती झाली तरी कशी? पुढचा तर्क तर अजून जबरदस्त आहे. सूक्त म्हणतं की देवसुद्धा या निर्मितीनंतरच आले आहेत, म्हणजे ते या घटनेचे साक्षीदार नाहीत. मग त्यांना तरी नक्की कसं माहीत असणार की हे सगळं कुठून आणि कसं आलं? आणि मग ऋषी आपली शंका थेट परमोच्च बिंदूपर्यंत नेतात. ते म्हणतात, जो कोणी या सगळ्याचा अध्यक्ष आहे, जो सर्वोच्च स्वर्गातून या सगळ्याकडे पाहतोय, त्याला तरी माहीत असेल का?
आणि मग येतो तो शेवटचा घाव, जो आपल्या सगळ्या अहंकाराला तोडून टाकतो. सूक्त म्हणतं, किंवा कदाचित त्यालाही माहीत नसेल.
बस, इथे येऊन हे सूक्त संपतं. एका उत्तरावर नाही, तर एका महाप्रश्नावर.
म्हणूनच हे सूक्त आपल्याला उत्तर देत नाही, ते आपल्याला विचार करायला शिकवतं. ते आपल्याला सांगतं की मला माहीत नाही असं म्हणणं ही अज्ञानाची नाही, तर प्रगल्भ ज्ञानाची निशाणी असू शकते.
आणि याच विचारधारेने पुढे अद्वैत वेदांतासारख्या मोठ्या तत्वज्ञानाचा पाया रचला. हा खरं तर विज्ञान, तत्वज्ञान आणि अध्यात्म यांना जोडणारा एक कालातीत पूल आहे. तो आपल्याला सतत प्रश्न विचारायला आणि शंका घ्यायला शिकवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ज्ञानाच्या मर्यादा मान्य करायला शिकवतो.
म्हणून शेवटी असं म्हणता येईल की नासदीय सूक्त हे सृष्टीच्या निर्मितीचं वर्णन नाहीये, तर ते त्या निर्मितीबद्दल विचार करणाऱ्या मानवी बुद्धीचं आणि तिच्या अथांग क्षमतेचं नाव आहे. ते आपल्याला हेच सांगतं की कधीकधी उत्तर शोधण्यापेक्षा योग्य प्रश्न विचारणं जास्त महत्त्वाचं असतं.